प्रभू श्रीराम यांचे प्रेरणादायी गुण तुमचं आयुष्य बदलतील. अंगीकारल्यास ध्येय सहज साध्य होईल. प्रभू श्रीराम सर्वांसाठी खरोखरच आदर्श आहेत. त्यांच्या स्वभावातील शालीनता, प्रेम, वागण्या बोलण्यातील सहजता आणि निर्मळता, त्याचबरोबर त्यांची नैतिकता आणि एकनिष्ठता या सर्व गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आज आपण असेच काही प्रेरणादायी विचार श्रवण करूयात. प्रत्येकाच्या जीवनात एक सखा कृष्ण आवश्यक आहे, तसाच प्रत्येकाच्या मनात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम असणं आवश्यक आहे. आदर्श घ्यावा तर तो प्रभू रामचंद्रांचा, कारण त्यांच्यासारखा राजा, मातृपितृवचनी पुत्र आणि एकवचनी पुरुष भविष्यात कधीच होऊ शकत नाही. सुख आणि दुःख आयुष्यातील असे पाहुणे आहेत जे नेहमी आमंत्रणाशिवायच येतात. जे आपल्या हक्काचे नाही ते मिळवण्याची इच्छा होते तेव्हा महाभारताला सुरुवात होते. जे आपल्या हक्काचे आहे तेही सोडण्याइतके मन मोठे होते तेव्हा रामायणाची सुरुवात होते. संकट अंताचे संकेत देत नाहीत, तर योग्य मार्ग दाखवतात. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात पाप नाही, जो कायम सन्मार्गावरून चालतो, त्यालाच प्रभुराम प्रसन्न होतात.